सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी सौ विशाखा जय यवतकर, यवतमाळ. 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने आम्ही सावित्रीच्या लेकी आपणा सर्वांसमोर त्यांच्या कार्याचा थोडक्यात आढावा आदरणीय दशरथकुळधरण अण्णासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सादर करणार आहोत. चला तर मग आज मी आपणासमोर सूर्यकांत डोळसे सरांचे सावित्रीमाईंवरचे विचार अगदी थोडक्यात आपणासमोर मांडते आहे आणि मी सगळ्यांना विनंती करेल की हा व्हिडिओ सगळ्यांनी अगदी शेवटपर्यंत जरूर बघावा. <clears throat> मी चालू करते. होय, मी सावित्री JyotibaPhule बोलते. एरवी बोललेही नसते, पण माझ्या विचारांचे तुम्ही घोटून घोटून अगदी क्रीम केलाय. <clears throat> चक्क माझी देवी बनून मला फोटोमध्ये फ्रेम केलाय. जमेल तेव्हा जमेल तसे माझे सोयीनुसार कौतुक करता. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरता. त्याचा राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री JyotibaPhule बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ व्हावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. ज्या माझा वारसा सांगतात त्याच बैमान झाल्यात. असे होईल मला काय माहीत होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिव्याशाप दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे झाले तर रात्रंदिवस अगदी घासले होते. आज मी कसले घाव सोसले. होय, मी सावित्री JyotibaPhule बोलते. ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेसारखा हा बँडबाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणते विष पचवले आहे. हल्ली मात्र तुम्ही आमच्याच आत्मसन्मानाला डिचवलेले आहे. म्हणून तुमच्या बहिऱ्या कानी हे गाऱ्हाणे घालते. होय, मी सावित्री JyotibaPhule बोलते. माय माऊल्यांनो, माय माऊल्यांनो, लेकी बाळींनो, <clears throat> तुम्ही शिकलात सवरलात. माय माऊल्यांनो, लेकी बाळींनो, तुम्ही शिकल्यात सवरल्यात, पण नको तेवढ्या शहाण्या झाल्यात. <clears throat> माझा वारसा सांगून, माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आहात. या सगळ्या संतापापुढे आज मी भीडभाड बोलते. होय, मी सावित्री JyotibaPhule बोलते. बाईपणाचे दुःख काय असते, बाईपणाचे दुःख काय असते मी तुमच्यापेक्षा जास्त भोगलंय. बाईपणाचे दुःख काय असतं हे मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. आरशात पाहून सांगा मी सावित्रीच्या शब्दाला जागले. आरशात पाहून सांगा मी सावित्रीच्या शब्दाला जागले.
तकलादू आणि भंपक, तकलादू आणि भंपक स्त्रीमुक्तीची नशा तुम्हाला आज चढलीये. तकलादू आणि भंपक स्त्रीमुक्तीची नशा तुम्हाला आज चढले. कपडे बदलले की पुरोगामी होता येतं, कपडे बदलले की पुरोगामी होता येतं. ही फॅशन तुम्ही पाडली आहे, ही फॅशन तुम्ही पाडली आहे. शिकली सवरलेली माझी लेक, शिकली सवरलेली माझी लेक संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलते, नाकाने कांदे सोलते. होय, मी सावित्री JyotibaPhule बोलते. मानपान नको, मानपान नको, आमचे उपकारही फेडू नका. मानपान नको, आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, झोडायची म्हणून भाषणेही झोडू नका. <clears throat> झोडायची म्हणून भाषणेही झोडू नका. वाघिणीचे दूध पिऊन, वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा घोळीत आहात. वाघिणीचे दूध पिऊन कुत्र्यासारखा गोंडा घोळीत आहात. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळीत आहात. तुमच्या चिपाडलेल्या डोळ्यात, तुमच्या चिपाडलेल्या डोळ्यात म्हणून हे अंजन घालते, म्हणून हे अंजन घालते. होय, मी सावित्री JyotibaPhule बोलते. <clears throat> तुम्हाला आज काही सुद्धा सोसायचे नाही, तुम्हाला आज काही सुद्धा सोसायचे नाही. काढणारे काढीत आहेत, तुम्हाला शाळा काढीत बसायचे नाही, तुम्हाला शाळा काढीत बसायचे नाही. तुम्ही फक्त पुरोगामित्वाचा खरा वसा द्यायला पाहिजे, तुम्ही फक्त पुरोगामित्वाचा खरा वसा द्यायला पाहिजे. एखाद दुसरा यशवंत शोधून, एखाद दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. शाळा कॉलेजचे पीक तर हायब्रीडसारखे डोलते, शाळा कॉलेजचे पीक तर हायब्रीडसारखे डोलते. होय, मी सावित्री JyotibaPhule बोलते. मनमानी आणि स्वैराचाराला पुरोगामित्वाचे लेबल लावणे यासारखी दुसरी सोपी युक्ती नाही, यासारखी दुसरी सोपी युक्ती नाही. फक्त नवरे बदलणे, घटस्फोट घेणे ही काही स्त्री मुक्ती नाही. फक्त नवरे बदलणे, घटस्फोट घेणे ही काही स्त्री मुक्ती नाही. <clears throat> माझी खरी लेक तीच, माझी खरी लेक तीच जी सत्यापुढे झुकत नाही, जी सत्यापुढे झुकत नाही. सावित्री आणि ज्योतिबांपुढे आंधळेपणाने माथा देखील टेकत नाही, आंधळेपणाने माथा देखील टेकत नाही. माझी खरी लेक तीच आम्हाला सुद्धा नव्याने तपासून स्वतःची भाषा बोलते, आम्हाला सुद्धा नव्याने तपासून स्वतःची भाषा बोलते. आमचाही वसा ताहून सुलाखून पेलते. होय, मी सावित्री JyotibaPhule बोलते. आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून दुजाभाव बघावा लागतो, आमच्याच मातीत आमच्याच लेकरांकडून दुजाभाव बघावा लागतोय. <clears throat> माझा फोटो लावण्यासाठीही सरकारी GR निघावा लागला. आपल्या सोयीचे नसले की विचारांकडेही कानाडोळा होतो. समाजासाठी काही करायचे म्हटले की पोटात प्लेगचा गोळा येतो. समाजासाठी काही करायचे म्हटले की पोटात प्लेगचा गोळा येतो. ज्योतिबांशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा, ज्योतिबांशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा समजून घेता येणार नाही. विचारांची ही ज्योती, विचारांची ही ज्योती एकटी एकटी नेता येणार नाही. सुनांना लागावे म्हणून तर, सुनांना लागावे म्हणून तर लेकींनो तुम्हाला बोलते. सुनांना लागावे म्हणून तर लेकींनो तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री JyotibaPhule बोलते. होय, मी सावित्री JyotibaPhule बोलते. सखींनो, मैत्रिणींनो, बंधू आणि भगिनींनो, माझ्या विचारांना खरी आदरांजली जर अर्पित करायची असेल.